कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील चौदा गाव आणि सत्तावीस गावांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांना भेडसावणारा पाणी पुरवठ्याचा प्रश्न लवकरच सुटणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट khasdar डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नवनियुक्त आमदार राजेश गोवर्धन मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या शिष्टमंडळाने एम I D C विभागाचे सीईओ व सदस्य सचिव पी वेलारासू यांची भेट घेतली. सदर बैठकीत चौदा गावं आणि सत्तावीस गावांमधील पाणी पुरवठ्याच्या समस्येवर झालेल्या सखोल चर्चेनुसार सदरचा पाणी प्रश्न पुढील कालावधीत लवकरात लवकर कायमस्वरूपी सोडवण्यात येणार आहे. या चर्चेमुळे शिष्टमंडळासह नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. शिष्टमंडळात शिवसेना विधानसभा संघटक बंडूशेठ पाटील, ज्येष्ठ समाजसेवक व शिवसैनिक दत्ता वजे, उपतालुका प्रमुख गणेश झेपाल, उपतालुका प्रमुख विकास देसले, विभाग प्रमुख किसन जाधव, विभाग प्रमुख अनिल म्हात्रे, हितेश गांधी आदी मान्यवरांचा समावेश होता. आमदार राजेश मोरे यांनी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी घेतलेली ही तातडीची कृती नागरिकांसाठी दिलासा देणारी ठरली आहे. या प्रलंबित प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी त्यांनी केलेले प्रयत्न चौदा गाव आणि सत्तावीस गावांना पुरेसा व मुबलक पाणीपुरवठा मिळवून देण्यासाठी निर्णायक ठरणार आहे.